नमस्कार मंडळी. मंडळी, या महाराष्ट्रात मुळे चाललं काय ते समजत नाही. आज पत्रकारांच्या प- माध्यमातून जो काही बिझनेसमॅन केडिया आहे त्याला प्रश्न विचारला, तुम्हाला मराठी समजत नाही तर मी हिंदीत बोलतो, परंतु तुम्ही उत्तर द्या. जवळपास तीस वर्ष झाले, तुम्ही सांगता की तीस वर्ष झाले मी मुंबईत राहतो, तुम्ही बिझनेस करता, तुम्हाला मराठी भाषा यायला पाहिजेत, त्याच्यावरती तुमचं उत्तर काय, अशा पद्धतीचा तो प्रश्न होता. तर तो केडिया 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 नावाचा जो काही बिझनेसमॅन आहे तो अक्षर तो अक्षरशः त्या एबीपी माझ्या पत्रकारावरती चिडतो. तुम्ही कोणत्या भाषेत बोलता, तुम्ही मनसे स्टाईल वापरतात का, मी मराठी भाषा बोलणार नाही आणि तुम्हाला मी पहिलेच सांगितलं होतं की मी हिंदीशिवाय कोणतंही ऐकून घेणार नाही, मराठी किंवा मराठी मला येत नाही, हिंदी किंवा मी इंग्लिशमध्येच बोलील, अशा पद्धतीचं उत्तर त्यांनी दिलं. त्यानंतर बडे मुद्दे घेणारे लोक लोकमतचे पत्रकार यांनी सुद्धा पत्रकाराला त्यांच्या जे काही केडे आहे त्याला प्रश्न विचारला, तुम्हाला मराठी भाषा का येत नाही, जवळपास तुम्ही तीस वर्ष झाले या मुंबईत राहता, तुम्हाला मराठी भाषा आली पाहिजे. इतर राज्यात जर तुम्ही गेला तर मग त्या ठिकाणची भाषा तुम्हाला येणार का? जर बाहेर राज्यात तुम्ही राहू शकता आणि त्या ठिकाणची जर काही भाषा असेल तर तुम्ही शिकू शकता, तर मराठी भाषा तुम्हाला का येत नाही, असा प्रश्नाचा प्रश्न त्या केड्याला विचारला. परंतु केडियाची मुजोरकी पहा, केडियाला बिझनेस जो काही असेल त्या महाराष्ट्रात करायचा या मुंबईत करायचा, परंतु त्याला मराठी भाषा शिकण्याची गरज नाही असं तो म्हणतो. मगरुरकीची भाषा त्या ठिकाणी करतो. मग मराठी माणसाला सुद्धा समजत नाही. मराठी माणसाने अशा पद्धतीचे जे काही लोक असतील, जे काही मगरुरकीची भाषा करतात, त्यांच्या दुकानावरती त्यांचा व्यवसाय असेल तो ठप्प पडला पाहिजे, त्या ठिकाणी आपण गेलं नाही पाहिजे. कारण तर मराठी भाषा ही तात्पुरती राजकारणापुरती नाही, मराठी भाषा ही आपल्या अस्मितेचा प्रश्न बनलेला आहे. कारण तर मराठी भाषेत आपण आतापर्यंत बोललेलो आहोत. आपले जे काही वडील असतील, जे काही पूर्वज असतील ते सुद्धा आपल्याला मराठी भाषेतूनच आपण या महाराष्ट्रात बोलत आलेलो. मग महाराष्ट्रीय भाषा आपल्याला प्रिय आहे. ज्या पद्धतीने बिझनेसमॅन लोकांना व्यवसाय करायचा आहे, मुंबईत येऊन बिझनेस करायचा आहे, अशा पद्धतीने जर काही बिझनेस करणारे लोक असतील, व्यवसाय करणारे लोक असतील, ती त्यांची भाषा सोडायला तयार नाहीत, तर मग आपण आपली भाषा का सोडली पाहिजे, मराठी भाषा का सोडली पाहिजे, हा एक मोठा प्रश्न आहे. मग जे काही केडे आहे तो कोणाच्या भरोश्यावरती बोलतो, याच्या मागे नेमकं कोणाचा हात आहे, कोण बोलता धनी आहे, हे सुद्धा शोधलं पाहिजे. याच्यावरती आपण निश्चितच काही कमेंट असेल ते सुद्धा करायला विसरू नका. जे काही मगरुरकीची भाषा असे लोक करतात त्याला जाब विचारला पाहिजे, मराठी भाषा आपण का बोलत नाही असाही प्रश्न पडलेला केला पाहिजे. आणि जे काही मराठी भाषेचा मुद्दा आहे तो अक्षरशः गाजत आहे. अक्षरशः ते राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी जे काही मुद्दा घेतलेला आहे हा काही राजकारणासाठी नाही, परंतु आपल्या मराठी भाषेची अस्मिता आपण सांभाळली पाहिजे असं तरी मला या व्हिडिओच्या माध्यमातून वाटते. तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.